लांजा तालुक्यातील वेरवली येथील धरणावरील धबधबा ठरतोय पर्यटकांचे आकर्षण कोकणात कडक उन्हाळ्यात कोसळणारा धबधबा सध्या पर्यटकांचं आकर्षण ठरत आहे लांजा तालुक्यातील वेरवली बेरडेवाडी इथे लघु पाटबंधारे विभागाचं धरण आहे या बेरडेवाडी धरणावर एक धबधबा आहे धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे ऐन उन्हाळ्यातही हा धबधबा ओसंडून वाहत आहे वेरवली वेरवली खुर्द पडवनवाडी या भागात पाणी टंचाई आहे त्यामुळे धरणातून पाणी सोडण्यात आलंय या धरणावरील धबधबा प्रवाहित झालाय उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्यामध्ये पर्यटक मन मुरान आनंद लुटत आहेत ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज कोकणात तेव्हा आलो होतो खूप गर्मी होती इथे हा जो धबधबा बघितला होती प्रचंड असं थंड असं वातावरण वाटतं हा धबधबा बघितल्यानंतर असं औषधी मार्ग एवढ्या गर्मीमध्ये सुद्धा तरी पण या वेरवडी गावामध्ये जे धरणाचं पाणी सोडलेलं आहे ते एक धबधबं म्हणूनच त्याचा मुनं येऊन बाहेर येऊन आनंद घेत आणि महिलाही घेत आहेत की लोक जे मुंबईकरी असतील पुणे कधी असतील तेही याला भेट धबधब्याला भेट दिल्याशिवाय जात आपला आनंद येते